दाखिलं मारल्याला हे केल्यालं, म्हणलं असं त्रास आहे, असं मारते सासू मारते, असं सासू मारते, सासू जाऊ ते ते जावा जावा.
हा. होतच बेट्याच्यावर घरे मग. हम्म.
इतक्या जणी मारताना गावात मध्ये पोलीस पाटील असते तर ग्रामपंचायतचे सदस्य त्यांच्या वार्ड मधले असते.
सरे उसाला गेलेले आहेत ना आता.
ऊस उसाला गेले.
हा, फॅक्टरीला जातात ना आमच्या लोकांमध्ये जास्त.
हो हो हो.
हा, आणि ते हा
कुणी लोक आता समजा
आणि नवरा बायकोचं भांडण आहे म्हणून सोडवायलाच येत नाहीत ना.
कुणी हा कुणी लोक
हा
तुम्ही मला तुम्हाला सांगते हवा का जमवायला जसरे लोक असते तर सोयर
हा
हा
पण
हा
हा पण
आ साखरपुड्याला टिळ्याला
हा हा
सगळे असते
हुंडा देताना सरे समाज असतोय.
हा हो.
हा भांडण म्हणलं की
आणि नवरा बायकोचे भांडण लागले कीच म्हणते तर
ते काय म्हणते तर मॅडम,
कुणी नसते.
आमचा काय संबंध नाही बाबा नवरा बायकोचं भांडण.
आ तू आरडू नको, लोक जमा होते, तू आरडू नको.
आणि घरातच पाहिजे.
मी पण एकदा गेलते भांडायला, दारू पिल तर
घर.
हम्म.
त्याचे मित्र घरी आणून सोडले आठ वाजता.
हो हो.
फोन फोन लावला आम्हाला आमच्या मुलानं, दाजी काय करायला पेऊन पडलंय, पोरीला मारीन.
दा
मी सकाळच्याला अं, सात वाजताच गेले तिथं.
हम्म.
तू दारू पिऊन पोरीला एक चापट हाणलास ना, असं बेवड्या जावाय न ग मला.
हम्म. हो हो.
तुझ्या शिरडला काय कुत्रे खाणार आहेत म्हणलं, तू संसार कस करणार आहेस, माझी पोरगी तुझ्यापाशी राहत नाही.
हो. हो. हो.
मग सासरा काय म्हणताय, हो घेऊन जा, हे बेवडा झाले, मी काय ठेवीत नाही तुझ्या पोरीला माझ्या घरात.
हो.
मग सासू तसं म्हणणार, सासरा तसं म्हणणार, नवरा दारू पिणार, ही कुठं राहील?
जाऊ दे.
नाही ना, कुणाच्या जीवावर नांदणं होईन.
हा, घर पण त्यांना राहायला नाही, भाड्यानं घर
हो हो.
भरावायचं.
आहे त्यांच्या अं, भावाचं. आम्हाला काय म्हणले, दोन खोल्या आहेत.
म्हणजे दोन खोल्या आहेत तर म्हणून पोरग इंजिनियर आहे म्हणून सोयीर पण
हा,
हम्म हम्म हम्म.
केलेले.
आणि घ- भाड्याच्या घरामध्ये पोरगी राहते.
किराय
ते मा मावशीच्या घरामध्ये.
हम्म.
जी मारती या.
आणि ती मारती काय
हा,
हा हा.
ते जावा जावा हाय त्याची.
ती मावशी क्वाटपशी गिरणी, अशी क्वाट आहे ना, अशी गिरणी,
हा हा ते सरप फुपाटा.
हा.
सर गिरणीचं पीठ जात आहे क्वाटमध्ये.
हिच्या क्वाटमध्ये.
हा,
हा, ह्याच्या
हा.
आणि क्वाटची आता नेताना फळी मोडली असं.
काटमध्ये.
हा.
आता दहा घरचे दहा माणसं न्यावं लागते भांडे काढायला.
काय?
हे बघा, त्याच्या वडिलाला विमलचे फोटो सोडलेले आहेत पुण्याहून, खातोय म्हणून.
हा हा खातोय गुटखा.
तर भा भांडे भरायला इतर बाया न्यावं लागत आहेत ना भावकीचे.
भांड भरायला म्हणजे?
भांड्या घासणं देताना लग्नात
अन भांडे घासणं. हा, तर
डझनानी काढा लागतंय ना वरून.
म्हणजे ते
भांडी भांडी.
भा
कुठून काढावं लागतंय?
ते हे
दुकानातून
दुकानातून दुकानातून.
अं,
द्यायला पोर मुलीला लग्नात द्यायला.
इंडियामधून भांडे भरले.
अच्छा, म्हणजे तुमच्या भावकीचे लोक भांडे भरायला होते.
हा,
हा.
हा.
मग ती क्वाट खराब निघाली असन, फळी मोडली.
हा.
तर तीन दिवसानं फोन लावले, क्वाट मोडली.
हा.
काठ मोडलं म्हणून.
मग म्या काय केलं तिथून, आता आपल्याच मुलीला होणार आहे म्हणून भाडा केला, तिथून क्वाट आणली इथं.
हा.
वीस हजाराची क्वाट होती तर पंचवीस तीस दिली ह्याने.
पैसे दिले का कॉट घेऊन दिला?
काठ दुसरं
क्वाट घेऊन दिले पंचवीस हजाराची.
हा.
मग ते काय म्हणते, ती क्वाट ने
वीसच होतं ते पंचवीसच घेऊन दिलं.
हा.
कपाट ने जा आणि मुलगी ने जा, पांढऱ्या पायाची आमच्या घरात नाही.
हा, मग सोनं तीन तोळं दिला न्या म्हणतात का?
सोने ने दिलं तीन तोळे, हुंडा दिलं, दीड लाखाची गाडी दिली.
सगळं ब- हे हे करून खाल्लं.
दीड लाखाची गाडी तुमच्या नावावर आहे म्हणले ना?
हो.
हा,
बर, मग ती गाडी कोर्टाच्या ऑर्डर आणायची का अशी आणायची? कारण तुमच्या नावावर तुमच्या नावावर आहे म्हणल्या तुम्हाला आणता येते.
अशी मी
ते हे शोरूम वाले आणतात ना.
माझ्या नावावर आहे, मी शोरूमवाल्याला म्हणलं तरी आणून घेत ते.
बर.
हा.
हप्ते
दोन हप्ते भरले
हा, फायनान्सचे हप्ते तुम्ही भरतात ना?
भरायला लागलेत ना.
हा.
हा.
बर.
आपल्याला काय वाटत आहे, हप्ते भरले नाही तर जावायच्या घरी येऊन गाडी आणली तर काय आपली इज्जत राहील म्हणून आपण हप्ते हप्तेच भरीत आहे.
इज्जत राहील. हो ना, हो ना, आपल्याच लेकरासाठी आपण दिले.
हा
हम्म.
हं.
हा
बाई, पण मला काय म्हणायचं, त्याला फिट येते तर ते गाडी कसं चालवतोय मग?
हा. आणि मॅडम आपण मारला आणायचं म्हणलं, फोन लावला ना, अं, या ना मग गाडी घेऊन. मग ते काय म्हणते, गाडी दिली म्हणून काय पेट्रोल दिलं काय?
मग काय पेट्रोल पंप टाकून देऊ का म्हणा तुला?
हा, मग आपणच घेऊन जायचं.
<laughs>
आपले जावं पाहिजे ना.
लय डोकंदुखी वाट गोष्टी आहे मॅडम ही.
मग या बघा, त्याच्यामुळे मी तर काय माझ्या लेकरं, आता माझी पोरगी आता वीस वर्षाची आहे आम्हाला.
नाही हो, तुमच्यात हाय, तुमच्यात हुंडा नाही काही नाही.
नाही नाही माय, तुमची सवय आम्हाला लागायली ना आता.
हम्म.
हो हो.
हं, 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 हं.
नाही हुंडा तुमच्यात.
तुमची सवय आम्हाला लागायली ना.
हम्म.
हं, हं, हं.
आम हा.
आपण आमचं धोरण असं आहे की पोरीला पायावर उभा करा ना तर हे का आता काय आम्ही का सरकारी नोकऱ्यावालेत का?
हम्म.
पण मी म- निर्णय क्षमतेत मग कुठल्या असू द्या. आता हे नवरा माझ्यासोबतच आम्ही अं, खूप ह्यानं काम करतात. काही असू द्या, पण निर्णय क्षमता बा- बाईला निर्णय घेता आले पाहिजे, ते आपण शिकवले पाहिजे.
हा
हम्म.
तेच घेऊ दिले जात नाही तर.
हा हा.
अहो, माझ्याकडे म्हणते मी मास्तरनी मार खायलेल्या माझ्याकडे केसेस येतात आता. ऐंशी ऐंशी साड्या जाळलेल्या मास्तरणीच्या.
हा.
काय कमी असते मला सांगा? आज म- म- मास्तरणीला किती पगार आहे? लाख रुप लाख खंडाजवळ आहे. ते पैसेच खर्च करतात ना.
हो.
तिचं एटीएम सुद्धा गहाण दारूच्या दुकानावर असते.
हो.
हं, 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 हं.
हो हो.
काय मग ते निर्णय घेता आला पाहिजे ठामपणानं बाईनं.
मग हे गडी आपण पैसे दिल्यावर जावाय ना काय साडी काय आणि हे काय हुडकत राहायचं.
हा, नाही नाही, लाल चावलेले असते तो हे.
हा, लाल चाललेलं असतं ते.
आणि आप त्याला कळतंय ह्याचा लय लेकीत जीव आहे.
हम्म.
हा.
ते तो तर वैची ते तो तो घेते, तो ते पैसे मागते, तो ते कपडे घ्या, तो तर हे म्हणतात.
हं. हा, हा. हा.
आ मग ह्या त्या लोकांना कळत नाही की बाई आपल्या लेकासाठी हे आलेलं आहे.
हं, हं, हं.
हम्म.
पण आणखीन बी लोकांची हे गेली नाही की बाबा ही चिंधीच समजित येतं आमचं सोनं आणि ही चिंधी.
हं, हं, हं.
आता
हे धोरण जवळ आपण हे हे सोडित नाहीत ना.
हं, बरोबर.
तुम्हाला तुम्हाला सांगतो मॅडम, माझी सून आहे.
हो.
माझ्या सुनाला असं साडी सध्या नाही माहेरची साडी, लग्न मी उचलून आणून केलेलं आहे.
काय करायचं, आपल्या घरी काम करतात ना.
हो, पण बघा ना, आज तुमच्या लेकरासाठी ते लेकरू कारखाना खेटायले का नाही?
मी लग्न केलंय.
हा.
का तर हिचं याच व्यवहार झालाय
हा.
हा.
म्हणून.
हो, खेटा लागले,
बरोबर आहे का नाही?
मी लग्न केलंय त्याच.
खेटा लागले, बरोबर.
पण हो, पण तुम पण तुम्ही जीव लावतात ना
मुलाला होते तर बोलविलंय, मुलाला आमच्या तांब्या उचलायच माहित नव्हतं. हा
हा.
म्हणून ते टिकत नाही. तर एखादी म्हणले असते सोन बाबा
हा
हा.
हो.
तू तो ह्या लेकीला सरळ लावायला सर मी कशाला कष्ट करू.
हा.
हा.
हो, कारखान्यात करण्यात कला जाऊ का?
आज ती सून फोन करते का नाही की बाबा
हा.
हा.
मा- माझ्या नंदाला मारू नको?
आता केलता ना, कवा यायचंय वापस म्हणून आता त्यांचाच फोन
हा.
हा, क- माझ्या नंदाला कमारते ती पोरगी फोन करते ना, म्हणजे
होता. हा हा.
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 तुम्ही चांगले माणसं आहात.
हा.
तर तिला काय म्हणतात, तू काय माझ्या उपटून घेणार आहेस काय म्हणतंय.
याच्यात अर्ज लिहा. हा.
हा, पुढून तसं म्हणतंय.
ते म्हणते भा.
बा- संस्थेच्या नाव नाव.